नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने संशयित रविकांत घोलकर यांचा सशर्त जामीन मंजूर केला. खून करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील संशयित रविकांत घोलकर यांना जिल्हा व सत्र न्यायालयाकडून सशर्त जामीन मंजूर. इचलकरंजी. पृथ्वीराज जाधव यास त्याला ठार मारण्याच्या उद्देशाने दगडाने डोक्यावर, तोंडावर वार केल्याच्या आरोपातील संशयित रविकांत घोलकर, राहणार आसरानगर, गल्ली नंबर 10 याचा इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री भोसले सो यांनी सशर्त जामीन मंजूर केला. संशयित घोलकरच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. पूर्वीच्या वादातून दिनांक 24/6/2025 रोजी 4च्या सुमारास आसरानगर बस स्टॉपसमोर रोडवर तसेच पाटीलमळा इचलकरंजी येथे संशयित रविकांत घोलकर व अमोल कामते यांना पृथ्वीराज जाधव, राहणार शहापूर याचेवर आसरानगर बस स्टॉपसमोर त्याला ठार मारण्याच्या उद्देशाने दगडाने हल्ला चढवला. त्याचे मित्र त्यास दवाखान्यात घेऊन जात असताना पुन्हा पाटीलमळा येथे त्याला अडवून मारहाण केली. त्यामुळे पृथ्वीराज जाधव गंभीर जखमी झाले. त्यास IGM hospital Ichalkaranji येथे ॲडमिट केले. त्यानंतर त्याचा मित्र अजय भोसले यांनी 25/6/2025 रोजी घोलकर व कामते यांच्याविरुद्ध फिर्याद दिली. त्यानुसार इचलकरंजी पोलिसांनी दोघांना अटक केली. सदर प्रकरणाचे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर घोलकर यांनी ॲडव्होकेट बाणदार यांच्या वतीने माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश भोसले सो यांच्यासमोर जामीन अर्ज दाखल केला. हेतू स्पष्ट होत नाही, जखमाचे स्वरूप पाहता खुनाचा प्रयत्न दिसत नाही, तपास पूर्ण झालेला आहे, हा युक्तिवाद ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने रक्कम रुपये 50,000 इतक्या जातमुचलकावर व 20,000 रुपये कॅश सिक्युरिटीवर संशयित रविकांत घोलकर यांचा जामीन अर्ज मंजूर केला.